नमस्कार दर्शक हो, आपल्या सर्वांचे आज चोवीस तास न्यूजमध्ये स्वागत आहे. उजनी धरणातून भीमेत पात्रातील सोडलेला विसर्ग स्थिर. सोलापूर जिल्ह्याबरोबर पुणे नगर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून आज सकाळी सहापर्यंत एकशे पाच पूर्णांक चौदा टक्के इतके झाले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असल्याने दौंड येथे येणारा विसर्ग अकरा हजार एकशे सोळा क्युसेक्सने उजनी धरणाच्या पाण्यात मिसळ असल्याने उजनी धरणातून अकरा हजार सहाशे क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात दौंड येथून अकरा हजार एकशे सोळा क्युसेकने विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पाऊस कमी झाला आहे. तो वाढला आहे तरी तो विसर्जनाला दोन दिवस लागतात. त्यामुळे भीमेच्या पात्रात सोडलेला विसर्ग कमी होत आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या सोळा दरवाजातून भीमेच्या पात्रात वीज निर्मिती पावरसह अकरा हजार सहाशे क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीच्या काठावर असलेल्या गावांचा व पंढरपूर शहराचा पुराचा धोका टळला आहे. तर उजनी धरणाच्या कालव्यातून एकोणीसशे क्युसेक्सने सोडलेला विसर्ग तो आज दोन हजार क्युसेक्सने सोडला असून अजून डाव्या कॅनॉलमध्ये वाढणार असल्याची माहिती उजनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची सकाळची सहा वाजताची उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे आहे. दिनांक वीस सकाळी सहा वाजता एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पूर्णांक शून्य साठ मीटर, एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टी एम सी, उपयुक्त पाणीसाठा छप्पन्न पूर्णांक तेहतीस टी एम सी इतका झाला आहे. उजनी धरण संध्याकाळी सहा वाजता एकशे चार पूर्णांक चौदा टक्के इतके झाले आहे. दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज सकाळी सहा वाजता अकरा हजार एकशे सोळा क्युसेक्सने येत आहे. तर उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा उपसा सिंचन योजना दोनशे दहा क्युसेक्स, करमाळा तालुक्यातील दहिगाव सिंचन शंभर क्युसेक्स, भीमा ते सीना बोगदा नऊशे क्युसेक्स, उजनी डावा कॅनॉल दोन हजार क्युसेक्स, उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्सने चालू. एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मिती प्रकल्पासह अकरा हजार सहाशे क्युसेक्सने सोडण्यात आला आहे. उजनी धरणाची दररोज सकाळी सहा वाजता व संध्याकाळची सहा वाजताची अपडेट मिळवण्यासाठी आमच्या आज चोवीस तास न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा व मिळवा दररोजची अपडेट. आज चोवीस तास न्यूजसाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.